नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जगप्रसिद्ध कांद्याचे भजी कसे बनवायचे ते बघूया. आमच्याकडे उपवास असला की भजी हे लागतातच, कांद्याचे असो, बटाट्याचे असो, आणखी कोणतेही असो, पण भजी हे लागतातच. आज आपण recipe कडे वळूया. मी इथे चार मोठे कांदे घेतलेले आहेत, ते पातळ उभे कापलेले आहेत. त्यात मीठ टाकून थोडा वेळ झाकण मारून ठेवलं होतं. त्याच्यानंतर पाच मिनटानंतर त्या कांद्यात मी हातावर ओवा चोळून टाकला होता. त्याच्यात मी पाव चमचा हळद, कोथिंबीर बारीक चिरून आणि तिखट टाकलं होतं. दोन चमच एक चमचा पिठी आणि दोन चमचे बेसन टाकलं होतं. आणि थोडंसं मला सुकं सुकं लागत होतं म्हणून थोडंसं एक चमचा मी त्यात पाणी टाकलं. त्याच्यानंतर आपण एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. ते तेल असं थोडंसं गरम व्हायला झालं की लगेच त्यात दोन चमचे त्यात आपण कांद्याच्या कांद्याच्या भजीत दोन चमचे तेल टाकायचं. त्याच्याने आपले भजी छान कुरकुरीत होण्यास मदत होते. तेल आपलं इथे तापलेलं आहे, त्यात आपण भजी सोडायला सुरुवात करूया. भजी इथे आपण सोडून घेऊया. भजी असे गोल हाताने करत बसू नका, ते आपले आहे तसे वाकडे तिकडे असे टाकलात तरी ते छानच लागतात. इथे मी भजी सोडत आहे. त्याच्यानंतर थोडंसं खाली कढईला काय काय टायमाला चिटकून बसतं, मग थोडंसं हलवून घ्या. त्याच्यानंतर गोल्डन ब्राऊन ब्राऊन क कलर होईपर्यंत अलटून पलटून करून घ्या. त्याच्यानंतर आपले झाले भजी रेडी. चला या भजी खायला. माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर. Thank you.